आणि यानंतर सन्मान्य नामदार भरणे मामांना मी विनंती करते या मेळाव्याला संबोधित करावं. जोरदार टाळ्यांच्या गजरात मामांचं स्वागत करूयात.
मी आपल्या सर्वांची, तटकरे साहेबांची आणि आपली दिलगिरी व्यक्त करतो, कारण का इंदापूरला आम्हाला एक सभा आहे आणि त्या सभेसाठी जायचं म्हणून मी तटकरे साहेबांची परवानगी काढून पहिल्यांदा बोलून मी एकटाच फक्त जाणार आहे. नंतर कार्यक्रम हा व्यवस्थित होणार आहे. गुरुवारी होणाऱ्या आपल्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे सगळे उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आजची सभा आयोजित केलेली आहे. आपले सर्वांचे नेते, या राज्याचे पक्षाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय rupali tai, आपल्या सोनवणेताई, सगळेच राज्याचे सगळे पदाधिकारी, आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे ग्रामीणचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, महिलांच्या अध्यक्षा, सर्वच सेलचे सगळे आजी माजी प्रमुख, सर्व आजी माजी नगरसेवक, आजी माजी गटनेते, आजी माजी महापौर, उपमहापौर, सर्व मी सर्वांचे नाव मुद्दामून घेत नाही, सर्व पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी, सर्व राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार, बंधू आणि भगिनींनो, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदान करावं, मतदान रूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी आदरणीय तटकरे साहेब आज आपल्या सोलापूरमध्ये आलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहित आहे की आपले सर्वांचे नेते, या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेबांचा आणि राष्ट्रवादी पक्षाचा आणि आपल्या पक्षाचा एक विचार, आपण सगळे उमेदवार गेली आठ दिवस एक चांगल्या प्रकारचा प्रचार आपण सगळेजण घरोघरी करताय. अजूनही आपण सर्वांनी आपला हा प्रचार घरोघरी जाऊन आपल्या पक्षाचा विचार, आपल्या पक्षाचा ध्येय धोरण हे प्रत्येकाने आपापल्या घरोघरी पोहोचवली पाहिजे. आणि विशेषतः माझ्या महिला भगिनींना पण उमेदवारांना विनंती करायची की आपण स्वतः महिलांना स्वतः किचनमध्ये जाऊन, त्यांच्या चुलीपाशी जाऊन निश्चित प्रकारे आपल्या पक्षाचं जे चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळाला मतदान देणं का गरजेचं आहे. उद्या सोलापूर शहराच्या दृष्टिकोनातून या सोलापूरच्या विकासासाठी निश्चित प्रकारे एक खमका नेता जो राज्यामध्ये दिलेला शब्द तो पाळतो आणि पाळतो आणि एक आपल्या भागामध्ये यापूर्वीही विकासाच्या बाबतीमध्ये ज्या माणसाने आपल्याला सहकार्य केलं त्याचा विचार आपण सगळ्यांनी घरोघरी पोहोचवला पाहिजे. मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांना एक विनंती करतो, आपण सर्वजण इथं शिंदे एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि आपली युती आहे, त्यामुळं धनुष्यबाण आणि घड्याळ हे दोन्ही चिन्ह आपल्या सर्वांना तिथं आपल्या सर्वांना मतदान करायचंय. आपण निश्चित प्रकारे ते मतदान आपण सर्वांनी करावं. आणि मी दुसरं सांगतो की आपण वर आपण सरकारमध्ये आहोत, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे सगळी मंडळी जेणेकरून एक चांगलं काम करतायत आणि या राज्यामध्ये चांगल्या प्रकारचा विकास हे राज्य कसं पुढे जाईल या बाबतीमध्ये सगळीच मंडळी बघतायत. त्यासाठी आपण सर्वांनी निश्चित प्रकारे या सर्वांच्या पाठीमागे राहणं गरजेचं आहे. सोलापूर शहराचा विचार केला तर थोडी युती आपली वेगळी आहे. शेवटी आपले उमेदवार हे निश्चित प्रकारे दिलेले उमेदवार हे चांगले आहेत. एक उद्या कुठेतरी आपल्या सोलापूर शहरामध्ये एक विकासाच्या बाबतीमध्ये जो शहरा सोलापूर शहरामध्ये असणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी हे निश्चित प्रकारे प्रामाणिकपणे प्रयत्न हे करतील हा विश्वास आज आपल्या सर्वांना आहे. आणि आपला पक्ष तुम्हा सर्वांना माहित आहे की राष्ट्रवादी पक्ष हा फुले शाहू आंबेडकरांचा विचारधारा एक त्यांचा वारसा घेऊन चालणारा पक्ष आहे. निश्चित प्रकारे या विचाराला आम्ही आपला पक्ष कधीही तडजोड केलेली नाही. सर्व धर्म समभाव, हिंदू असू द्या मुस्लिम असू द्या, आम्ही सगळे भाई भाई आहोत. आमच्या सगळ्यांचं रक्त हे लाल आहे. हे निश्चित प्रकारे याप्रमाणे आपला पक्ष हे काम करतोय. आणि या राज्यामध्ये मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या राज्यामध्ये ज्या ज्या वेळेस माझ्या अल्पसंख्याक समाजाबद्दल एखादा कुठला नेता जर चुकीचं बोलला तर त्या नेत्याला ठणकावून सांगणारा या राज्यामध्ये एकच नेता आहे आणि त्याचं नाव आहे अजितदादा पवार, हे त्याचं नाव आहे. हे पण बंधूंना आपल्या सगळ्यांना समजलं पाहिजे. त्यामुळे मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की आता थोडे दिवस राहिलेले आहेत, आता हे जास्त बाकीच्या गोष्टीमध्ये प्रत्येकाने आपापल्या वार्डामध्येच थांबा, बाहेर दुसऱ्या वार्डामध्ये अजिबात जाऊ नका. आपल्या वार्डामध्ये जाऊन बाहेरचे मतदान कुठले आहेत, आपल्या गावातले मतदान कुठे, प्रत्येकाच्या घरी घरी घरोघरी जाऊन प्रचार महत्वाचा आहे. ही रोड शो वगैरे शो वगैरे आता ते ते करण्याची काही गरज नाही. जेवढं तुम्ही वार्ड तुमच्या प्रभागामध्ये फिरचाल, प्रभागामध्ये मतदारांच्या भेटी घेचाल, त्याचा फायदा हा आपल्या सर्वांना आपल्या उमेदवाराला झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्या सगळ्यांनी निश्चित प्रकारे त्याची काळजी ही माझ्या सगळ्या उमेदवारांनी घ्यावी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राज्यापूर्वी या शहराचा मी पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय दादा यांच्यामुळं काम करण्याची मिळाली होती. आणि कोरोनाच्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये आम्ही सुद्धा राष्ट्रवादी पक्षाच्या आपल्या आम्ही सुद्धा एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न या शहरासाठी केलेला आहे, या शहराच्या विकासासाठी केलेला आहे. तर अजूनही आपल्याला काम करायचंय, आदरणीय काम करायचंय. त्यासाठी तुम्ही सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेनेच्या युतीच्या उमेदवारांना एक मतदान करा, त्यांना एक चांगल्या प्रकारचं मतदान करून भरघोस मतात निवडून द्या. ही आपल्या सर्वांना मी कळकळीची आजच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो आणि आपण सर्वांनी घड्याळाला बटन दाबा ही विनंती करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.